राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आणि आनंदात साक्षात आता पेपरला ही बातमी आलेली आहे. आता शेतकरी बांधवासाठी बघा PM किसान योजनाचा एकवीस हप्ता व namo shetkari योजनाचा बघा आठवा हप्ता या हप्त्याची आता तारीख या ठिकाणी आता जाहीर झालेली आहे. तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी पेपरला देखील दाखवत आहोत की पेपरच्या माध्यमातून स्पष्टपणे आता बातमी आजच आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा त्यांची यादीसुद्धा आता सरकारच्या मार्फत ही जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे की बघा आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता व तसेच बघा PM किसान योजनांचा एकवीस हप्ता या ठिकाणी आता एवढ्या लवकर काय येत आहे यांचे देखील कारणाचे या ठिकाणी शासनाने सांगितलेले आहे. चला तर या पेपरला पाहून घेणार आहोत आणि त्या पेपरच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की शेतकऱ्यांना या आजची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, तर बघा शेतकरी बांधवांनो लाईव्ह प्रूफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की बघा PM किसान महासन्मान निधी योजनांतर्गत बघा एकवीसवा हप्ता आज दुपारी चार ते पाच वाजेनंतर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला देण्यात येणार आहे. ही माहिती लवकरच आलेली आहे, कारण की बघा तुम्हाला हप्ता मिळणार ही अगदी साक्षात पेपरला ही माहिती आलेली आहे. कारण की शेतकरी मित्र बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती दिलेली आहे. म्हणजे की बघा आज कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार, कोणते शेतकरी पात्र आहे, बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. बऱ्याच दिवसापासून बघा न्यूजवर ही बातम्या पसरत होत्या की शेतकऱ्याला बघा शेतकरी मित्रांनो दोन हजार प्लस दोन हजार अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो बघा दोन्ही हप्त्याचे शेतकऱ्याच्या बँक खात्यात चार हजार रुपये आता एकत्र जमा होणार आहे. तसंच बघा आता हप्ता लवकरच काय येत आहे यांचे देखील प्रश्नाचे उत्तर लगेच पुढे पाहून घेणार आहोत. राज्याचे सर्व शेतकऱ्यासाठी आता एक आनंदाची बातमी आणि खुश मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. ती म्हणजे बघा आता PM किसान योजनांचा एकवीस हप्ता आणि namo shetkari yojana बघा आठवा हप्ता आता बघा आज तीन ते तीन ते चार तासामध्ये येणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्र बघा आता पंधरा दिवसाच्या आधीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बघा दोन हजार प्रकारे बघा दोन हजार प्लस दोन हजार अशा प्रकारे दोन्ही योजनांची मिळून शेतकरी मित्र बघा चार हजार रुपये आता शेतकऱ्याच्या खात्यात आता डायरेक्ट जमा होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब व तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून हे सांगण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्र बघा शे बघा शासनाच्या महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. बघा जी महत्त्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण की नमो शेतकरी योजनांचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा झालेला आहे आणि नुकताच बघा दोन ऑगस्ट दोन हजार बघा शेतकरी मित्रांनो दोन ऑगस्ट रोजी मिळालेला PM किसान योजनांचा हप्ता देखील शेतकऱ्याला आता मिळाला आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा दोन ऑगस्ट रोजी तुम्हाला पी एम किसानचा बघा वीसवा हप्ता मिळालेला आहे. तसेच नमोचा हप्तासुद्धा तुमच्या बँक खात्यात दोन हजार प्रमाणे तसेच बघा पी एम किसानचे दोन हजार प्रमाणे अशा दोन्ही योजनांची मिळून शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे मिळाले आहे. आता शेतकऱ्यांना लक्षपूर्वक आहे का, ज्या शेतकऱ्याला बघा वीसवा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना बघा एकवीसशे हप्त्यासोबत वीसवा हप्ता मिळणार का, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाणून म्हणजेच की सांगणार आहोत.
परंतु आता शेतकरी बांधवांनो, हप्ता हा लवकर काय येत आहे, शासनानं खुश करण्यासाठी सरकारने ही मोठी बैठक घेतलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, मंत्रिमंडळाचा मोठा बैठक पार पडली होती, त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे. बघा, तुमच्या खात्यामध्ये आता निधी थट्ट जमा होत आहे. यांचे कारण असे आहे की बघा, केंद्रात आणि महाराष्ट्रामध्ये दोन्हीकडे बी जे पी सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा, दिवाळीपूर्वीच बघा पी एम किसानचा सन्मान निधी योजनाचा हे हप्ता जमा होणार होता, म्हणजे बघा एकवीसवा हप्ता जमा होणार होता. तसेच शेतकरी मित्र बघा, का बघा कोणत्या कारणामुळे शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा नाही झाले, कारण की शेतकरी मित्र बघा पीक विम्याचे पैसे बघा पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात हे जमा झालेले आहे, त्यामुळे दिवाळीच्या दिवाळीच्या नंतर शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नाही. मात्र शेतकरी मित्रांनो बघा, आता दिवाळीसुद्धा झालेली आहे, म्हणजे की दिवाळी होऊन बघा हे एक हप्तासुद्धा पूर्ण झालेला आहे. आता शेतकऱ्याच्या खात्यात आता टोटल चार हजार रुपये आता बघा चार हजार रुपये आता जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यांना आता थोड्याशा वेळात आधार मिळावा यासाठी मोठा निर्णय आज हा जाहीर करण्यात आलेला आहे. बघा मग शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, आता बघा एकवीस हप्ता प्लस आठवा हप्ता असा टोटल तुमच्या बँक खात्यात बघा आता चार हजार रुपये तुमच्या बँक खात्यात आता डायरेक्ट जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्याला वीसवा हप्ता मिळाला नसेल त्या शेतकऱ्याला सुद्धा असा सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे मिळणार आहे, खात्यामध्ये हे जमा होणार आहे. अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरला या ठिकाणी आलेली आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा तुम्ही स्वतः आता पेपरला या ठिकाणी पाहू शकता की आपल्या महाराष्ट्र राज्यातील बघा छत्तीस जिल्हे आहेत आणि छत्तीस जिल्ह्यामध्ये दोन टप्पे करण्यात आलेले आहे. म्हणजे बघा पी एम किसानचा वीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता आज दुपारी बघा आज दुपारी दोन ते तीन तासामध्ये या अठरा जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा पहिला टप्पा बघा आता दोन या बघा दोन वाजेपासून तर बारा बघा रात्रीच्या बारा वाजेपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो दुपारच्या दोन वाजेपासून तर शेतकरी मित्रांनो बघा रात्रीच्या बारा वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. व तसे बघा आणि व, व तसे शेतकरी मित्रांनो बघा उद्या सकाळपासून सुद्धा तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होऊ शकतात. आता पुढील हप्त्यात शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक लक्षपूर्वक बघा आता बघा पुढील हप्ता बघा पुढील दोन ते तीन तासामध्ये सोडायला येणार आहे. एकत्र एकाच वेळी सर्व जिल्ह्यामध्ये पैसे सोडायला काहीतरी तांत्रिक अडचणी येत असतात, त्यामुळे सरकारनं हा मोठी माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून सगळ्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की पेपरला आपल्यासमोर या बातमी आलेली आहे. व तसेच शेतकऱ्यांना लक्षपूर्वक ऐका ऐका आज या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे, त्यांची विस्तार यादी सरकारने दिलेली आहे. बघा या अठरा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनांचे दोन हजार आणि पी एम किसान सन्मान निधी योजनांचे दोन हजार असे टोटल चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी जमा होत नाही, पण आता सरकारकडे निधीची उपलब्ध झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सरकारकडून निधीची कमतरता आता नाही, त्यामुळे सरकारनं हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा हप्त्याचा वेळेवर काही तांत्रिक अडचणी येत होत्या, म्हणजेच की बघा वीसव्या हप्त्याचे बघा मागेच्या वेळेस काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असं निर्णय झालेला आहे की आता दोन्ही हप्ते आज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येत्या दोन ते तीन तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के खरी बातमी अजून ती डायरेक्ट पेपरला आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आता बघा राज्य आणि केंद्र सरकार बघा बी जे पी सरकार मिळून नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता आणि PM किसान योजनांचा एकवीस हप्ता आज दुपारी बघा शेतकरी मित्रांनो आज दुपारी बघा तीन वाजेच्या नंतर या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता प्रशासनाने आज माहिती दिलेली आहे की आज दुपारी दोन ते तीन तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती या डायरेक्ट बघा चार हजार रुपये दोन्ही योजनांचे तुमच्या बँक खात्यात दोन हजार प्लस म्हणजे की बा दोन हजार प्लस दोन हजार अशा प्रकारे तुमच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, बघा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल एक महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये बघा एक मोठा वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे सोडायचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून मिळाली. मागच्या वेळेस काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्या आता येणार नाही, कारण की बघा शेतकरी मित्रांनो स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून ही मोठी बातमी दिलेली आहे. आता बघा दोन्ही हप्ते तुम्हाला जवळपास एकाच वेळी एकत्र टायमिंगला मिळणार आहे. मागच्या वेळेस नमो शेतकरी योजनाचा व तसे PM किसान महासन्मान निधी योजनाचा हप्ता जवळपास एक महिन्याचा गॅप पडला होता, त्यामुळे शासनाचे अर्जंट बैठक घेऊन निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना वारंवार व्हिडिओ आता पाहण्याची गरज नाही, कारण की बघा शेतकरी मित्रांनो आता दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये सोबतच येणार आहे. तुम्हाला आज एस एम एस सुद्धा येऊ शकतो, त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा मोबाईलवर लक्ष देऊन राहायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्या बँकेत आज पैसे मिळणार तसेच कोणत्या जिल्ह्यात पैसे आज पैसे मिळणार लक्षपूर्वक आहे का बघा शेतकरी मित्रांनो. आता बघा तुमचं जर पंजाब नॅशनल बँकमध्ये खातं असेल तर तुम्हाला आज डायरेक्ट पैसे मिळणार. Indian bank, Indian Overseas bank बघा Central Bank of India, Bank of Canada, H D F C bank, Kotak Mahindra bank, Bank of Maharashtra, post office bank म्हणजे की बघा डाक विभाग म्हणतात त्याला, या सर्व बँकेपैकी खात्यात आज टोटल चार हजार रुपये पडणार आहे. तसेच शेतकरी मित्र बघा कोणत्या जिल्ह्यात आज पैसे मिळणार आहे बघा पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, पालघर आणि ठाणे या अठरा जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आज आणि उद्या अशा दोन्ही दिव-, दोन दिवसात तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्र बघा दुपारपासून हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता काळजी करण्याची अजिबात गरज नाही. बघा शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला पैसे जमा झाले नसेल तर व्हिडिओला लाईक करा व तसेच चॅनलला सबस्क्राईब करा.